गाईज, आपण एक सिरीज स्टार्ट करत आहोत, त्याचं नाव आहे गड किल्ले भटकंती. त्यातले पहिला गड आहे तत्कालीन स्वराज्याची राजधानी असणारा दुर्ग दुर्गेश्वर रायगड. रायगडला जाण्यासाठी तुम्हाला महाडला उतरून तिथून पाचाड गावात जावं लागते, जे रायगडच्या पायथ्याशी वसलेले आहे. वर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, रोपवे आणि ट्रेकिंग. रोपवे हा सरळ सोपा मार्ग आहे. रोपवेने चार मिनिटांमध्ये तुम्ही गडावर जाऊ शकता. किल्ला महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक किल्ला आहे, जो सह्याद्री पर्वतरांगेत असून समुद्रसपाटीपासून सत्तावीसशे ते एकोणतीसशे फूट उंचीवर आहे. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये याला मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी घोषित केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकही येथेच झाला. पूर्वी रायगडाचे नाव रायरी होते. महाराजांनी हा किल्ला सोळाशे छप्पन साली जिंकून रायरीचे नाव बदलून रायगड ठेवले.